नम्रता, आजचं अक्षर कुठलं आहे?
काय आजचं आपलं अक्षर आहे घ. आपली जी वर्णमालेची चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील आपलं पुढचं अक्षर आहे घ, घरातला घ बरं का. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर घ अक्षरापासून मी ही घेतलेली आहे एक रानभाजी, याचं नाव आहे घोळ. ही भाजी इतकी सुंदर लागते ना चवीला. फक्त एकच कॉम्प्लिकेटेड प्रोसेस म्हणजे निवडायची, थोडासा वेळ लागतो निवडायला. आणि जास्त निवडायचं म्हणजे काय, ह्याच्या मुळा वगैरे असतात ह्याला, ते काढाव्या लागतात. आणि जर देठ जाडसर असेल तर, अगदी असं कोवळं वगैरे देठ असेल तर काढायची काही गरज नाही आहे. तर आपण ही धुवून घेऊयात. शक्यतो मी काय करते, पालेभाज्या जर असतील ना तर ते छान 2-3 मिनटं असं पाण्यात भिजवून ठेवते पातेल्यात घेऊनच, जेणेकरून त्यामध्ये कुठली माती वगैरे असेल राहिलेली तर ती पाण्यातच राहील. आता मी ही पाण्यातून काढून घेतलेली आहे. थोडी थोडी चिरून घेऊयात, खूप जास्त पण बारीक करायची गरज नाही आहे, ही थोडी थोडी चिरून घेऊयात अशी. आता ही चिरलेली भाजी ना मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर कुकरच्या एका भांड्यात मी भात लावणार आहे, त्याचसोबत ही भाजी आपण शिट्ट्या करून घेणार आहोत 3. आता आपण काय करूयात, कुकरमध्ये ही चिरलेली भाजी शिजवून घेऊयात. तर आता मी भात लावणार आहे, त्याच्यासोबतच ह्या भाजीला पण 3 शिट्ट्या करून घेऊयात. आणि मूग आणि तूर मी रोजच्या वरणासाठी मिक्स करून ठेवलेली आहे, तीच मी इथं डाळ धुवून घेतलेली आहे, ती यामध्ये घालते. अगदी थोडीशीच घालायची आहे, पाव वाटी दोन्ही डाळी मिक्स करून. थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप जास्त नाही घालायचं आहे, डाळ भिजेल इतकंच पाणी. आणि हे आता कुकरमध्ये ठेवून देऊयात. थोडीशी हळद घालतीये, करून कुकरमध्ये ठेवून देऊयात. जसं की मी तुम्हाला म्हटलं, खाली मी भात लावलेला आहे तांदळाचं कुकर, आणि वर आपण ही जी भाजी आहे ती शिजवून घेतोय कुकरमध्ये. आता आपण 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊयात. जास्त शिट्ट्या घ्यायची गरज नाहीये, पण आता मी भात लावलेला आहे त्यामुळे एक 3 शिट्ट्या करून घेते. तर आपला थोडासा गॅस थंड झालेला आहे. हे बघा किती छान शिजली आहे बघा भाजी. आता मी काय करते, थोडंसं यातलं जे पाणी आहे ना ते बाजूला काढून घेते. ही भाजी आपण थोडीशी अशी गुरगुटून घेऊयात, जी डाळ वगैरे आहे ती डाळ पण एकवटली जाते, एकजीव होते त्यामध्ये. आता आपण जे पाणी बाजूला काढून घेतलं होतं ना त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे डाळीचं पीठ घालते आणि हे व्यवस्थित पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात.
मला मिक्स करा.
देते थोडंसं तेल घ्यायचं कढईमध्ये, फोडणीमध्ये जिरे आणि मोहरी थोडासा ठेचून घेतलेला आहे, जरा जास्तच लसूण घ्यायचा, छान अशी चव येते. थोडी हिंग, वरून शेंगा,
शेंगा, हळद, हळद, मिरची, लाल तिखट.
लाल तिखट घाल.
रंगासाठी लाल तिखट,
रंगासाठी लाल तिखट, बॅडगीचं.
बॅडगीचं. आता आपण जी डाळ आणि भाजी मऊ करून घेतली आहे ती यामध्ये घालूया. मस्त मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं आपण जे डाळीचं पीठ पाण्यात कालवलेलं होतं ते घालूया. थोडंच मी पाणी घेतलेलं आहे कुकरच्या भांड्यामध्ये. हे सगळं
आले
पातळ भाजी हो. भाजीचा घट्टसरपणा किंवा तुम्हाला किती पातळ हवी आहे त्यानुसार थोडंसं पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. आता काय घालायचं आहे?
मीठ.
आता आपल्याला ओजस्वी मिक्स करून दाखवते. कोण मिक्स करते भाजी?
ओजस्वी.
आता आपण ही छान अशी शिजवून घेऊया. थोडंसं असं उघडं ठेवते. तर ही जी रानभाजी आहे ती आता मी पातळ भाजी केलेली आहे आपण घोळची. ह्याची आपण नुसती सुकी भाजी पण करू शकतो. फक्त लसूण कांदा छान फोडणीमध्ये परतायचा आणि भाजी छान शिजवून घ्यायची. आणि आज आपण कशी केली ही घोळची पातळ भाजी, कुकरमध्येच आपण डबा लावला होता भातासोबत. त्याऐवजी आपण तेलावर ही भाजी थोडीशी अशी परतून घेऊ शकतो आणि ती तशीच वाफली जाते छान तेलावरच. आणि मग आपण जसं आत्ता गरगट्टा केला पीठ लावून वगैरे तशी पण आपण करू शकतो. ही जी घोळची भाजी आहे त्याला काही ठिकाणी चिघळची भाजी पण म्हणतात किंवा चिघळ भाजी. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जी रानभाजी आहे ती शरीराला थंडावा देते, त्यामुळे शक्यतो ही भाजी जास्त प्रमाणात उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाते. ही भाजी आपण घरच्या घरी पण लावू शकतो. मी पण आमच्या गार्डनमध्ये 2-3 वेळा लावली होती. अशीच भाजी आणली होती, त्याच्या ज्या मुळा वगैरे होत्या तो भाग आम्ही कुंडीमध्ये पेरून ठेवला होता. ही भाजी ना अशी पसरून येते भरपूर, एका वेळेसाठी वगैरे भरपूर होऊ शकते ही भाजी घरी आलेली. हे बघा मस्त आपली 3 ते 4 मिनिटं छान शिजलेली आहे भाजी. मला दाखवते मी कन्सिस्टन्सी परत एकदा. मस्त अशी आपली भाजी तयार आहे. गरम आहे, आपण टेस्ट करून बघूयात. मस्त. हाताने खाण्यात जी मजा आहे ना, बेस्टच. तर आजचा आपला अक्षर होतं घ, घरातला घ, पण तो आजपासून झालेला आहे घोळ भाजीचा घ. तुम्हाला जर ही वर्णमालेची चविष्ट सफर आवडत असेल आणि ही कंटिन्यू करायची असेल माझ्यासोबत तर यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.